हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा एक ब्लाऊज जो गेल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता तो लाल कलरचा अर्जंट, ते माझा शिवून झालेला आहे. तर कसा शिवून झालेला आहे ते मी दाखवणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू, कारण अर्जंट त्यांना पाहिजे होता म्हणून मी काय शिवते वेळेस व्हिडिओ काढलेला नाही आहे. म्हणलं डायरेक्ट शिवलेलाच दाखवणार आहे आणि बघूया कसा झाला आहे. तर चला मग दाखवते. हे बघा, हे अशी फुग्याची स्लीव्ज आहे, बघू शकताय. त्याचे प्लेट वगैरे बघू शकताय, खूप छान एकदम मस्त फिनिशिंग आलेले आहेत, एकदम भारी. आणि अशा पद्धतीची मी लेस लावलेली आहे, छोटीशी बारीक लेस लावलेली आहे इथं. हे बघा, खालती पण आणि वरती पण. आणि ह्याचा जसे कसे फुग्याचा स्लीव्ज कसा डिझाईनचा शिवायचा ते मी ह्याचा व्हिडिओ काढलेला आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता, हे बघा इथं हे असा फुग्याचा स्लीव्ज मी शिवलेला आहे. तर खूप छान आणि खूप मस्त एकदम सुंदर ब्लाऊज झालेला आहे. तर ह्याला अशी नॉट लावलेली आहे, ते खूप घाई गडबड करायला लागल्यात, त्यांना द्यायचं आहे. आता 4 वाजल्यात, त्यांना निघायचं आहे गावाला. तर दिल्या होत्या मला आधीच, 2 दिवस आधी दिल्या होत्या, अस्तर नव्हतं म्हणून मी अशी ठेवले होते. ते बघा दुरी अशी लटकन लावलेली आहे आणि गळ्याला अशी डबल लेस लावलेली आहे मी, हे बघा. आणि गोल राऊंड गळा आहे आणि अशी फुगीची स्लीव्ह शिवलेली आहे. तर मी ह्याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तर लवकरच मी अपलोड करणार आहे. तर हे अशा पद्धतीची नाजूक एकदम लेस लावलेली आहे गळ्याला आणि हाताला, बघू शकताय. खूप छान आणि खूप मस्त वाटते ब्लाऊज बघून. तर हे बघा, वेअर केल्याच्या नंतर असं खूप छान एकदम मस्त दिसणार आहे. त्याचे प्लेट वगैरे बघू शकताय तुम्ही, खूप छान आणि एकदम फिनिशिंग आलेलं आहे. तर ह्याचा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करेन, तुमच्यासोबत शेअर करेन. त्यांना खूप घाई गडबड लागली आहे, ते येणार आहेत आता घ्यायला, येऊन गेल्या तर हुकलूक करायचं आहे अजून, तर द्यायचं आहे त्यांना लवकरच. तर हे बघा कटोरी आहे, टाईम नाही अजिबात, मग घाई गडबडीनं मी व्हिडिओ काढते. तर कटोरी आहे आणि ही 28 साईजचा ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो ब्लाऊज कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग असंच संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. हे अशा पद्धतीचा खूप छान आणि मस्त एकदम भारी, बघू शकता याचा लुक आणि फिनिशिंग.
चला तर मग मी आता ह्याला हुक लावून घेते आणि देते त्याला पाठवून लगेच. तर कसा वाटला ब्लाऊज नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर चला बघत राहा संपूर्ण पुढं व्हिडिओ.
तर हे बघा, इथं हे झाल्याच्या नंतर मी लगेचच दुसरे दोन पण इथं मी कटिंगला घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे पण एक काटापदराच्या साडीतला आणि एक पण एक साधा आहे. हे पण अर्जंटच द्यायचं आहे त्यांना, पुण्याला जायचं आहे. मी पुढं सांगणच, खूप युजफुल हा व्हिडिओ आहे, तुम्ही संपूर्ण कंटिन्यू करा व्हिडिओ. तर युजफुल तुमच्यासाठी खूप खास एकदम मस्त छान व्हिडिओ आहे, तर नक्कीच बघत राहा संपूर्ण. तर मी आता इथं हे दोन्ही पण कटिंग करून घेते. तर कटिंग झाल्याच्या नंतर लगेच स्टिचिंगला घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी कटिंग करून घेतले लगेचच आणि दोन्ही पण स्टिचिंग करायचं आणि दोन्ही पण अर्जंट द्यायचे त्यांना. तर अशा पद्धतीचं कटिंग करून घेतले. कटिंगचा व्हिडिओ दाखवलेला नाही कारण खूप मोठा होईल. तर ताईंनो, जेणे कोणी ताई नवीन चॅनलवरती असतील त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एकमेकाला असेच व्हिडिओ शेअर करा, कारण माझ्यासारख्या गरजू महिलांसाठी तर खूप खास आहे आणि त्यांना पण शिकण्यासारखं आहे. तर बघत राहा माझे पुढचे.
तर ताईंनो बघू शकताय इथं माझा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर कशा पद्धतीचा मी तयार केलेला आहे ते तुम्ही नक्कीच बघा. तर हे बघा, मटका गळा काढला आहे मी. खूप मोठी साईज आहे थोडीशी आणि शॉर्ट शॉर्ट स्लीव्ज आहे. तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे की काय हे ब्लाऊज कधीचा आहे आणि कधी आलेला शिवायला, तर मी सगळं सांगणारच आहे. तर पुढं बघतच राहा व्हिडिओ. हे बघा, हे मी काढला इथं मटका गोल गळा त्यांनी काढायला सांगितला होता, ठीक आहे. तर अशा पद्धतीचा मी गोल मटका गळा काढला आहे आणि याला अशी नॉट लावली. हे बघा, अशी नॉट. तर हे नॉट आहे ना, हे नॉट त्यांना आवडेलच असं मला वाटते, कारण खूप छान हे पहिली बार मी त्यांना अशा पद्धतीने त्यांची not double लटकनचं बनवलेली आहे, लटकनची, आणि मोठी पण थोडीशी लांब लावलेली आहे. त्यांचे पहिल्याचे एवढे नव्हते, पण हे त्यांना खूपच छान आवडणार आहे, एवढी मी 100% गॅरंटी देऊ शकते. साधा सिंपल एकदम गोल मटका गळा काढलेला आहे त्यांनी जसं सांगितलं होतं तसं, ठीक आहे. तर हे बघा, कटोरी आहे. त्यांचं काय आहे आणि कसं आहे ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर हे बघा, कटोरी आहे आणि काटापदराच्या साडीतला ब्लाऊज आहे, काटापदराच्या साडीमधला ब्लाऊज आहे.
तर कसा वाटला ब्लाऊज नक्कीच सांगा. आणि ते अजून एक मी जे कटिंग करून घेतलं आहे, दोन्हीसोबतच कटिंग करून घेतला होता, ते पण मी लगेच स्टिचिंग करणार आहे. ते पण कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्या अशा पद्धतीचा आता हा ब्लाऊज माझा तयार झाला म्हटलं ते लगेच येणार आहे, त्यांना अर्जंट पाहिजे. आणि हा ब्लाऊज पीस माझ्याकडं 6, 7, 8 महिने झाला माझ्याकडं हा पीस होता. मी पण विसरून गेले होते की कोणता पीस आहे तुमचा. तर त्यांना बोललं की तुम्ही येऊन दाखवा मला कुठला पीस आहे. तर त्यांनी सांगितलं की हा पीस आहे माझा, हे साडी माझ्याकडं आहे. तर त्यांनी ते पुण्याला राहतात, तर पुण्याला राहतात तर त्यांचा ब्लाऊज मी शिवलाच नव्हता, ते आल्याच्यानंतर शिवणार. तर ते आल्यात रात्री, त्यांची आई राहते ना, आईकडं आलेले येतात. तर त्यांचे ना मी बरेच ब्लाऊज शिवून दिले. त्यांच्या मुलाचं लग्न पण होतं, तर लग्नाचे पण ब्लाऊज मी इथून शिवून दिले त्यांना. तर खूप छान आवडते त्यांना ब्लाऊज आणि खूप छान पण बसतात भारी एकदम. तर खूपच भारी. त्यांच्यासोबत कोणत्या त्यांची मैत्रीण पण आली आहे पुण्याहून. तर त्यांनी सांगितलं की ह्यांनी खूप भारी ब्लाऊज शिवतात की यांच्यापाशीच मी शिवत असते. आणि मी तिथं पुण्यामध्ये काढून ठेवले पिसा, पण काय झालं माहिती आहे का, मी विसरूनच आले. काढून अशाच ठेवलेल्या समोर, तरी पण मी विसरून आले. आणि आता गेल्याच्यानंतर परत मला घेऊन यायला लागेल, नाहीतर मला शिवून झाले असते ब्लाऊज माझे, असं बोलत होते ते. मग ते खूप दिवस झाला माझ्यापाशी हा पीस होता आणि मी असा हा ब्लाऊज शिवून त्यांचा तयार केलेला आहे. त्यांनी उद्या सकाळी जाणार आहेत आणि आज काहीतरी त्यांचा इथं कार्यक्रम आहे, ते कार्यक्रम झाल्याच्यानंतर त्यांनी उद्या सकाळी निघणार आहे. तर त्यांचा ब्लाऊज त्यांनी सांगितलं की आज मी आहे दिवसभरामध्ये इथं, तर तुम्ही मला ब्लाऊज तयार करून द्या. तर माझा ब्लाऊज तयार झालेला आहे. आता ते दुसरा पण तयार झाला ना, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर कसा वाटला ब्लाऊज वगैरे आणि कसा नाही ते पण मला नक्कीच सांगा. अशा पद्धतीचे तुम्ही पण काम करत राहता ताईंनो, तर मी पण अशाच पद्धतीचं मी काम करत राहते. आणि अशा पद्धतीचे आपले कुठून कुठून बघा, आता तुम्हीच विचार करा कुठून ब्लाऊज आलेले आहेत आपल्याकडे शिवण्यासाठी. पुण्यावरनं ब्लाऊज आपल्याकडे इथं शिवण्यासाठी आलेले आहेत. बघा मग विचार करा मग कुठून कशा कुठल्या कुठं आपला जाते. काही जर शून्यातून बी जर उभा केलो आपण तर आहे ना आपलं काहीतरी, आपण काहीतरी कसं आहे माहिती आहे का, आपल्या कुठल्या बी क्षेत्रातलं काम असू द्या, फक्त आपल्या नावाची आपलं नाव फेमस झालं पाहिजे की बाई हा हे छान शिवतात, हा हे चांगलं काम करतात, असं आपल्याबद्दल त्यांनी चर्चा केली पाहिजे. मला एवढंच पाहिजे बस, बाकी काही नाही आहे. पण त्यांनी खूप छान मला ब्लाऊज खूप भारी भारी त्यांनी शिवायला देते, त्यांचे डिझाईनचे वगैरे असतात. पण आता माझ्याकडे वेळ नाही आहे म्हणून मी साधा सिंपल मटका गळा काढल्या.
तर हे अशा पद्धतीचे ब्लाऊज माझे शिवण्यात येतात कुठून कुठून. तर जे आता तिने आईकडं आल्या होत्या तर एकच ब्लाऊज त्यांनी सांगितलं की मी शिवून द्या मला, तर त्यांना दिला मी शिवून, तर खूपच छान त्यांना बसला. तर ते सर्व हे ब्लाऊज माझ्याकडेच आणा. त्यांच्या मुलाचं लग्न होतं, लग्नाचे ब्लाऊज त्यांनी माझ्याकडून शिवून नेल्या. तरी आता त्यांचे आता हे खूप लग्न झाल्याच्या नंतरचे 5-6 ब्लाऊज आणल्या होत्या, त्याच्यामधला एक राहिला होता, त्यांना अर्जंट जायचं होतं त्या टायमाला पण, म्हणून हे ब्लाऊज राहिला होता, म्हणून मी आत्ता त्यांना स्टिच करून देणार आहे. दिले आता झाला आहे पण <laughs> सॉरी, मग आता झालेला आहे ब्लाऊज, तर खूपच भारी वाटते मस्त. तर येतील ते घेण्यासाठी एवढं दाखवायचं सांगायचं कारण हेच आहे की कुठून ब्लाऊज येतात आपल्याकडे शिवण्यासाठी. आपलं काम चांगलं असल्यावर ना कुठून कुठून पण आपल्याकडं येत असतात. तर असं काम करायला पाहिजे, एवढं सांगायचं इथं आहे माझं, काही नाही बाकी. तर चला मी आता दुसरा पण मी स्टिच करायला घेते आणि ते पण तुम्हाला दाखवते कसं झालं ते. चला तर मग बघत राहा संपूर्ण व्हिडिओ, परत एकदा दाखवते. गोल एकदम साधा सिंपल छान पद्धतीने. थोडंसं थांबते म्हणजे कसं आपल्याला एक क्लिप काढून घेता येते ना, म्हणजे थंबनेलला वगैरे फोटो लावण्यासाठी, म्हणून असं थोडंसं छान वाटते. चला तर मग आता ठेवून देते हे साईडला घडी मारून. आणि ह्याला अजून काच बटन हुकलूक करायचं आहे, अजून काच बटन हुकलूक करते मी आता, आज संध्याकाळीच करते, ते सकाळी द्यायचे त्यांना, तर संध्याकाळी मी करते. हे लटकन तर खूपच आवडणार आहे का त्यांना ना, पहिल्यांदा मी असं ब्लाऊजला बनवलेलं आहे. तर ठेवून देते साईडला आणि दुसरा पण मी लगेच स्टिचिंगसाठी घेते, ते पण दाखवते. ते पण अगं साधा सिंपलच आहे, जास्त काही आपल्याकडं डिझाईन वगैरे नाही आहे. आणि ह्याला डिझाईन करायची होती पण वेळ नाही ना आपल्याकडं, ते निघणार आहेत ना एवढं लगेच, म्हणून वेळ नाही आपल्याकडं. हे असे धागे दुगे नाही दिसून द्यायचं ब्लाऊजला, कारण आपली फिनिशिंग पूर्ण जात असते, म्हणून धागे दुगे काहीच दिसू द्यायचे नाही, असेच एकदम फिनिशिंग आला पाहिजे. बघा कुठं दिसतो का धागा वगैरे, काहीच नाही. तर हे अशा पद्धतीचा असं काम झालं पाहिजे आपलं. चला तर मग मी दाखवते पुढचा पण ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करते स्टिचिंग झाल्याच्या नंतर. आता वेळ नाही आहे जास्त. <laughs> तर ताईंनो बघू शकताय माझा दुसरा पण माझा ब्लाऊज तयार झालेला आहे शिवून, तर एकदम साधा सिंपलच आहे. तर बघूया आपण कसा ब्लाऊज आलेला आहे. तर हे बघा, हे बघा, आणि ह्याचा गळा आहे ना चौकोनी गळा आहे बघा अशा पद्धतीचा.
चौकनी गळा आहे, थोडा वयस्कर मावशींचं आहे ब्लाऊज. तर ह्या अशा पद्धतीचा मी इथं 6.5 इंच मी स्लीव्ज घेतले आणि दोन्ही साईडचं पण अशा पद्धतीचं. आणि ह्या 28 साईजचा ब्लाऊज आहे, कटोरी आहे. तर ह्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकताय कटोरीची. तर खूप छान एकदम मस्त ब्लाऊज आलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया लगेचच. तर ते पण शिवला तर ते लगेच त्यांना पाहिजे ते घेऊन जातील, आता येतीलच ते. आणि हे त्यांना पण उद्या पाहिजे का आज संध्याकाळी पाहिजे, ते आज भाजी विकते त्यांनी, भाजीवाले मावशी आहेत, तर ते आल्या ना तर लगेच त्यांनी घेऊन जाणार आहेत. ते सांगितले होते की मला उद्या गावी जायचं आहे लग्नाला, तर माझा ब्लाऊज तयार ठेवा. तर त्यांना बोलले की मी साधी सिंपल साडी आणि तुम्ही लग्नाला साधी सिंपल साडी घालून जाणार आहेत का असं विचारलं. तर ते अशा ना ते नाही बोलल्या, मला जाताना वेअर करण्यासाठी पाहिजे आणि तिथं गेल्याच्यानंतर मग मी भारीवाली साडी घालणार आहे असं सांगितलं. तर चला ठीक आहे, मी देते तुम्हाला शिवून म्हणून हे दोन ब्लाऊज मी कटिंग करून घेतले आणि दोन्ही पण मी इथं शिवून माझे तयार झालेले आहेत. तर खूप छान त्यांना हे ब्लाऊज बसतात. तर ते मावशी बोलत होत्या, मी ना सगळीकडे मी शोधून शोधून जिथं तिथं शिवते ना, माझा कुठंच माझ्या मापाचा ब्लाऊज कोणीच शिवत नाही आणि तुम्ही पहिल्यांदाच शिवले तर खूप भारी ब्लाऊज शिवले आणि फिटिंगला पण छान बसायला लागले. तर जिथं कुठं शिवले तिथं नुसतं बिघडावं लागल्यात ब्लाऊज आणि आता इथं तुमच्यापाशी शिवले तर खूप छान एकदम मस्त बसला ब्लाऊज. तर त्यांनी एक ब्लाऊज शिवून बघितला माझ्याकडं, तर त्यांनी काय तर मला असं वाटते 10-15 ब्लाऊजं तर त्यांनी माझ्याकडं शिवून घेतल्या. तर आता ही आज म्हणजे आठवड्यात एक का होणार एक का होणार त्यांचा पद्धतीचा हां हां. तर ह्या अशा पद्धतीचं काम आपला करता येईल. हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.